हां, तिकडे नाही ना काय?
काऱ्हाटी येथील स्मशानभूमीची साफसफाई अटल भूजल टीम मार्फत. दिवसभर तापमान जास्त असतं, लोकांना रानात काम असतं. आज दिवसाची लाईट होती आणि त्याच्यामुळं संध्याकाळी साफसफाई करायची ठरली आणि त्यानुसार ही टीम रात्रीची या ठिकाणी साफसफाई करते. हे काम कुणाचं कोणी केलं पाहिजे याच्याशी काही संबंध न ठेवता आपणच या ठिकाणी या गावचे नागरिक आहोत. कधीतरी आपल्याला या ठिकाणी यायचं आहे आणि त्यावेळीही कुणीतरी अशी स्वच्छता असावी की जेणेकरून येताना सुद्धा येणाऱ्या माणसाला, तो मयत असो वा जिवंत असो, त्याला या ठिकाणी येण्यासाठी समाधान वाटावं अशा पद्धतीचं ही स्मशानभूमी ठेवण्याचं काम या टीममार्फत केलं जातं. धन्यवाद.